कसं वाचलं पाहिजे आणि एकंदरीतच झाड हा विषय कसा चांगला झाला पाहिजे आणि वाचली पाहिजे त्याच्याबद्दल चर्चा केली. बाकी
अ, मात्र मुख्यमंत्र्यांनी या संपूर्ण प्रकरणावरती पहिल्यांदा जेव्हा ते व्यक्त झाले तेव्हा त्यांनी सांगितलं की ऍक्टिव्हिझम केला जातोय, अनेक जण राजकीय दृष्ट्या पर्यावरणवादी होऊ पाहतायत. एक प्रकारे ज्या पद्धतीने वृक्षतोडीला विरोध करणाऱ्यांवर त्यांनी टीका केलेली आहे. अ, तुम्ही अ, सुद्धा सरकारमधल्याच एका पक्षाशी अ, जोडले गेलेले आहात, याला कसं उत्तर द्याल? कारण ज्या पद्धतीने गिरीश महाजनांनी सुद्धा तिथे जाऊन आम्ही वेगळी झाडं लावतोय असं सांगितलेलं आहे.
नाही, आपण बोललो ना की वेगळी झाडे पण अशी काही लागत नाहीत आणि ते बरोबर होत नाही. आणि पंधरा फुटी झाडं वगैरे तर अगदीच मजाक आहे ती. ज्या जागेत झाडं ला आलीच नाहीत तिथं आता पंधरा फुटी झाडी कशी लागणार? तिथं मातीच तशी नसेल, खतच नसेल, पाणीच नसेल तर कशी येतील ना? आणि जी आहेत ती तोडायची कशाला? ह्याच्यावरती बोलणं झालंच आहे आपल्याला. मुद्दा असा आहे की आहे ती झाडं तोडायला नाही पाहिजेत, कुंभमेळे व्हायला पाहिजेत, ज्या परंपरेने जे सण आहेत हे सगळं व्हायला पाहिजे, त्याच्याबद्दल आपण आहोतच, आदर आहेच आपल्याला. पण ही नवीन झाडांची फसवणूक नाही व्हायला पाहिजे, झाडं तुटली नाही पाहिजेत. आणि एकंदरीत महाराष्ट्रातलीच आपली सगळी वनराई आहे, देवराई आहे, त्या कशा टिकल्या पाहिजेत आणि नवीन कशा झाल्या पाहिजेत, अशी महत्त्वाची भूमिका.
पण मुख्यमंत्री याला ऍक्टिव्हिझम म्हणतायत, राजकीय दृष्ट्या प्रेरित पर्यावरणवादी म्हणतायत तुम्हाला.
मला झाडाशिवाय बाकी असलं काय कळत नाही, हे काय म्हणतात आणि ह्याच्याबद्दल काय विचार करा आणि काय व्यक्त व्हावा, हा काय आपला प्रांत नाही.
राज ठाकरेंसोबत नेमकं काय चर्चा झाली?
अ,
हं?
का पुढे राज ठाकरेंसोबत आता नेमकी काय चर्चा, नेमकं काय पुढील काही एकत्रित आंदोलन, काय मोर्चा?
आणि त्यांनी हे तपोवनाला जो सपोर्ट केला ना त्याच्याबद्दल मला खूप आनंद झाला, म्हणून त्यांना भेटायला आलो. ही चांगली गोष्ट आहे. आणि पुढे पण अशी तपोवन, अशी झाडं वाचावी त्याच्याबद्दल काय करता येईल, कसं करता येईल यावर चर्चा.
उद्धव
सर, एकंदरीत
अ, गिरीश
ठाकरेंनी देखील
गिरीश महाजन असं म्हटले की मी दोन्ही ठाकरे बंधूंची भेट घेईन, आमचा जो मुद्दा आहे, आम्ही काय हे करतोय हे सगळं स्पष्ट मी त्यांच्या ठाकरे बंधूंशी बोलेन. कसं काय गोष्टीकडे तुम्ही बघता
काय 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 म्हणलं ते?
की मी दो, दोन्ही ठाकरे बंधूंची भेट घेईन आणि सरकारचा मुद्दा तरी काय आहे, सरकार तिकडे काय हे सगळ्या गोष्टी करते, मी ठाकरे बंधूंना समजून सांग.
मग त्या ठाकरे बंधून ते बघून घेतील ना, ते त्यांचं काय मुद्दे आहेत ते.
पण कला.
पण मला
Uddhav ठाकरेंना काही भेटणार नाही. Uddhav ठाकरेंनी देखील तपोवनाच्या जे वृक्षतोड आहे त्याविरोधात
हो सपोर्ट भेटणार म्हणजे योगायोगानंच भेटलो असं. सर ह्या सगळ्यांना आपण भेटून नाही, म्हणजे ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला आहे त्या सगळ्यांनी आपल्याला झाडं वाचवण्यासाठी हे सगळं करायलाच हवं ना.
तुम्ही सतत त्या ठिकाणी आंदोलन करताय, मात्र सरकार काही नमती भूमिका घेत नाही. एकत्रित आंदोलन करण्यासंदर्भात काही तुमच्या चर्चा किंवा भूमिका अशी आहे का?
नाही, सरकार आपलं काय दुश्मन थोडी आहे. आंदोलन करण्याचं म्हणजे त्यांना आपली भूमिका समजलीच पाहिजे आणि झाडं वाचली पाहिजेत.
एकत्रित काही दोन ठाकरे बंधूंना तुम्ही सर्व एकत्रित घेऊन तुम्ही सर्व पर्यावरणवादी काही
असं झाडासाठी येणारे सगळे आपलीच माणसं, त्यामुळं जेवढे येतील सगळे येतील, ते घेऊन आपल्याला झाडं वाचवायचे आहेत आणि झाडं वाढवायचे आहेत आणि ते आपले खरे आईबाप आहेत असाच आपलं म्हणणं आहे ना, आणि हे सत्यच आहे ना, तोच मुद्दा आपल्याला आहे.
Ajit Pawar आंनी तुमची पाठराखण केली, पक्षाची भूमिका ही तुमच्या बाजूनं आहे, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं, कलाकारांना सुद्धा तुम्ही काय आवाहन करणार आहात आणि Ajit Pawar आंनी उपमुख्यमंत्री म्हणून अधिक ठाम भूमिका घ्यावी असं वाटतंय का?
नाही, त्यांनी घेतलीच आहे भूमिका, झाडांसाठी त्यांनी सपोर्ट केलं हे मला खूप चांगलं वाटलं. आणि सगळेच कलाकारांनी पुढे येऊन बोलायलाच पाहिजे असं का नाही, सगळ्यांचं मत हेच आहे की झाडं वाचली पाहिजे असं कोण म्हणतील का? आता काही पर्यावरणवादी विनाकारणच सपोर्ट करत नसतील तर ते जरा त्यांचा विचार करावा लागेल. पण पर्यावरणवादी वगैरे, तू पण पर्यावरणवादी, ह्या पण आहे, कोणाला वाटतं काय झाड तोटावं? तुम्हाला वाटतं काय? काय तोटावं वाटतं का झाड? नाही नाही, कोणालाच वाटणार नाही. नाही, साधी गोष्ट आहे ना, सिम्पल आहे यार. मूळ झाड आहे, नंतर आपण आहोत.
मुख्यमंत्र्यांची तुम्ही काही भेट घेणार? कारण शेवटी सगळा मुद्दा त्यांच्या हातात आहे. गिरीश महाजनांशी बोलणं होतंय, पण थेट मुख्यमंत्र्यांची भेट घेणार का?
मला ते एक्झिबिशन सेंटर वगैरे जागा विकली जाऊ नये हे प्रामाणिकपणे वाटतं. ते बहुतेक करणार नाहीतच, तसं होणारच असेल तर मग भेटू.
शिंदे साहेब, तुम्ही राज ठाकरेंशी जवळपास तासभर चर्चा केलेली आहे, मात्र गिरीश महाजन किंवा सरकारमधले मंत्री जे काय सांगतायत की दुसरी कोण पंधरा हजार झाडं आणून आम्ही लावणार आहोत, त्या मुद्द्यावरती राज ठाकरेंचं मत काय?
भेट घेणार.
असं हे शक्य आहे? झाडं जगतील नाही जगतील त्यावरती सुद्धा सरकार.
ते नाही आता.
नाही हो, गिरीश महाजन ते समजत नाही हो त्यांना की हे असं नाही करायला पाहिजे हो. अशी एकदम हैदराबादला कशाला झाडं आणायला जायला पाहिजे? महाराष्ट्रात काय फॉरेस्ट डिपार्टमेंट नाही? महाराष्ट्राच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटला माझा सवाल आहे की तुम्ही अशी मोठी झाडं आपण का नाही तयार करत? आपल्याकडे काय जागा नाहीत का? आपल्याकडे रोपं नाहीत का? माणसं नाहीत का? पैसे नाहीत? काय नाही? हैदराबादला जाऊन आणायचे, खर्च करायचा आणि त्याचा इथं काही फायदा नाही आहे, ते दिसणार
पण एवढी मोठी झाडं खरोखर जगतात का? तुम्ही स्वतः गेवराई उभारली,
नाही. पंधरा फुटी झाडं जगण्यासाठी फार मोठे कष्ट घ्यावे लागतात. ती जमीन खोदावी लागते, त्याला खत पाणी तयार करावं लागतं, सहा महिने पडून ठेवावं लागते, वर्षभर ती ती योग्य तयार झाल्यानंतर ते झाड लावलं पाहिजे, मग वाढलं पाहिजे. हे असं लगेच आणलं तिकडं खोदला खड्डा लावला लगेच, की दोन फुटावर चार फुटावर खड्डे काढले आणि झाली लगेच, म्हणजे असं नाही होत ना. तर हे समजायला पाहिजे. मंत्री लेवलच्या माणसांना जर समजत नसेल, काढा खड्डे, आयुक्त लेवलला काढा खड्डे, लावा झाडं, एवढं महाराष्ट्राला नका ना फसवू तुम्ही.
नाशिक महापालिकेने एक्झिबिशन सेंटरचा प्रस्ताव आणलेला होता, त्याच्या पद्धतीचं टेंडर सुद्धा निघण्याच्या
महाराष्ट्रातील ताप एक मिनिट.
काढलेलं आहे हो.
प्रोसेसमध्ये होतं. आता सांगितलं जातं की आम्ही हे टेंडर रद्द करतो आहोत, त्याची खात्री तुम्हाला पटलेली आहे का?
आज आज त्यांनी पर्यावरणाच्या काही लोकांना बोलवलं आहे नाशिकला, बारा वाजता त्यांची मीटिंग होणार आहे. आणि मला वाटते बातमी आली आहे रद्द केले म्हणून, पण अजून कागदोपत्री ते आलेलं नाही. मला वाटते आज देतील ते. आज होईल ऑफिशियल.
महाराष्ट्रातील
मुख्यमंत्र्यांनी असंही म्हटलेलं होतं की आत्ताची झाडं कापली जात आहेत, हे गेल्या दहा बारा वर्षांमध्ये लावण्यात आलेली झाडं आहेत, ती काही फार पूर्वीची झाडं नाही आणि ती पालिकेनंच लावलेली होती. त्यावेळेला कुंभमेळा नव्हता म्हणून ती झाडं आजवर एवढी मोठी झाली.
झाडं तोडून काय फायदा नाही. छोटी झाडं आणि मोठी झाडं, दहा वर्षाची आणि शंभर वर्षाचा असा काय मुद्दा नसतो. झाड झाड असतं, त्याचं एक वय असतं आणि झाडं तोडून पर्यायी झाडं लावणं हे काय बरोबर
तापमानाचा पारा.
तिथे झुडपं आहेत असं वगैरे गिरीश महाजन म्हणतायत.
नाही.
फार मोठी झाडं नाही, झुडपं वगैरे आहेत. तुम्ही स्वतः तपोवनामध्ये होता, काय ती
अहो, गवत असो, झुडपं असो, वेली असते, ही झाडाचेच प्रकार आहेत ना. ते म्हणजे काय फालतू आहे तर हे म्हणजे काय, त्याच्यावर तर आपण जगतो ना. झुडपं, वेली, गवत, आपण अन्न पाणी खातो ते गवतच आहे ना एक प्रकारचं सगळं.
गहू, बाजरी, ज्वारी, ऊस हे सगळं गवत आहे ना, मका बिका हे गवताचेच प्रकार आहेत ना. वेलीवरचं काय नाही खात आपण, वेली लगेच ते आपण काढायचं आणि त्या त्याच्यावरती किती प्राणी पशु पक्षी जगत असतात ना.
तुम्ही आता अ, राज ठाकरेंची भेट घेतली, त्यांना हा सगळा मुद्दा समजावून सांगितला, सांग काय काय नेमकं त्यांना देखील माहितीच असेल, पण त्यांचं त्याच्यावर काय मत होतं, म्हणजे त्यांनी तुम्हाला काय सांगितलं?
Raj Thackeray हे चांगले नेते आहेत, चांगले विचारवंत आहेत आणि कलाकारांसाठी तर खूपच चांगले आहेत. मला नेहमीच ते आवडतात आणि आम्ही नेहमीच भेटी घ्यायचा प्रयत्न करतो. फार कमी वेळा भेटलो, पण आज ह्या निमित्तानं असल्यामुळं सगळं मीडियासमोर येतो आहे, पण अदरवाईज मला ते नेते माणूस म्हणूनच आवडतात जास्त.
अ,
पण ते काय म्हणाले तुम्हाला या या तपोवनाच्या संदर्भात त्यांचं काय मत आहे?
नाही नाही चर्चा केली की हीच की बाबा अरे ही झाडं वाचली तर तुम्ही गेला झा धन्यवाद, मी म्हणलं तुम्ही गेला फार आवडलं आणि वाचलं पाहिजे असंच आहे ना ते.
महाराष्ट्रातील तापमान सतत वाढत राहिलेलं आहे, प्रदूषणाचा विळखा आहे आणि तरीही झाडं कापली जातात. तर सरकारला हे जाणीव आहे की नाही गोष्टीची? ओझोन लेअर डॅमेज झालेला आहे.
जाणीव आपल्या सगळ्यांनाच असली पाहिजे. तू तुझ्या वयात की झाडं लावलीत का? तू आयुष्यभर आपण ऑक्सिजन खाली होतो, आपण ती झाडं लावलं का? गव्हर्नमेंटनं सरकारनं करायचं म्हणजे आपण सगळ्यांनी मिळून करायचं आणि सरकार पण आपलं आपणच त्यांचे आहोत, त्यामुळे आपण सगळ्यांनी मिळून झाडं वाचवली पाहिजे, सगळ्यांनी मिळून झाडं लावली पाहिजे, असं मत.
हा. अ, शेवटचा प्रश्न, अ, समाज माध्यमांमधनं नाना पाटेकर असतील, अ, मकरंद अनासपुरे असतील किंवा अण्णा हजारे असतील, यांना सुद्धा प्रश्न विचारले जात आहेत की नामा फाउंडेशन या बाबतीत पुढे का येत नाही, अण्णा हजारे अशा वेळी गप्प का आहेत?
महेश मांजरेकर.
समाज माध्यमांमधनं अशा काही लोकांचीही नावं घेऊन विचारलं जात आहे, त्यांना तुम्ही आवाहन करणार का? कारण अनेक कलाकार तुमच्या सोबत आहेत.
नाना पाटेकरांचं मत झाडं वाचवण्याचंच आहे. काल ते नाटकाला आले होते, सखाराम बाईटर नाटक बघितलं, त्यांना खूप आवडलं आणि त्यांनी कौतुक केलं आणि त्यांनी हेही सांगितलं की हा चांगला मुद्दा आहे आणि सगळ्यांनी सारखं मीडियासमोरच बोललं पाहिजे असं नाही. सगळ्यांचं मत आहे, प्रत्येक माणसाचं मत आहे आणि प्रत्येक माणसाचं मत असलंच पाहिजे, झाडं वाचलीच पाहिजे.
सर सर एक प्रश्न आहे. अ, यवतमाळ यवतमाळमध्ये आठवीच्या अ, विद्यार्थ्यांना एक प्रश्नपत्रिका होती, सराव पत्र प्रश्नपत्रिका, त्यामध्ये यापैकी श्रेष्ठ जात कोणती असा प्रश्न विचारला गेला.
काय काय
यापैकी श्रेष्ठ जात कोणती असा प्रश्न विचारला गेला. त्यामध्ये चार जाती होत्या, ब्राह्मण जात किंवा या चार जाती ज्या आहेत. तर काय वाटतं विद्यार्थ्यांना अशा प्रकारे प्रश्न विचारला?
विषयांतर होत आहे. मला फक्त झाडांबद्दल काय असेल तर विचार, बाकी विचारू नको. चला,
Thank you sir.
Thank you sir.
thank you.
आम्ही.
आपण सगळे मिळून झाडं लावूया, सगळे मिळून झाडं वाचूया, हे लक्षात घ्या तुम्ही, आम्ही वेगळे नाही. Thank you, bye bye.